सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आजच्या धावपळीच्या युगात सर्वांनी आपल्या आर्थिक गुंतवणुकीबद्दल जागरूक असलं पाहिजे. Chit fund, bitcoin, quick money, जास्त व्याज अशा गोष्टी विश्वासार्ह नाहीत. कमी श्रमात अधिक पैसे मिळवण्याची अपेक्षा करू नये, त्यातून आपली फसवणूक होऊ शकते, असा सल्ला फॉरेन्सिक ऑडिटर डॉक्टर अपूर्वा जोशी यांनी दिला. इचलकरंजी इथं व्याख्यानमालेत त्या बोलत होत्या. इचलकरंजी इथं मनोरंजन प्रबोधन व्याख्यानमाला सुरू आहे. त्यामध्ये सहाव्या दिवशी डॉक्टर अपूर्वा जोशी यांची समीर गोवंडे यांनी आर्थिक गुन्हे, घोटाळे, सावधगिरी आणि उपाय या विषयावर मुलाखत घेतली. मनुष्य हा पैशाचा लोभी आहे. हाव आणि लोभीपणामुळे घोटाळे होतात. कंपनीच्या माध्यमातून घोटाळे करताना शेअर्सचे भाव वाढवण्याचा प्रयत्न असतो. प्रवर्तक आणि कर्मचारी संगनमत करतात. त्याचबरोबर अनेकदा बँकेचे कर्मचारी, अधिकारी आणि काही वेळा लेखा परीक्षकही यात सहभागी असतात, असं डॉक्टर जोशी यांनी उदाहरणासह सांगितलं. सर्वसामान्य नागरिकांनी आपले आधार कार्ड, पॅन कार्ड, बँक खातं अशा प्रकारचा डेटा कुणालाही सहजपणे देऊ नये. नियमाप्रमाणे आवश्यक असेल तरच हा डेटा द्यावा, अन्यथा त्याचा दुरुपयोग करून आर्थिक सायबर घोटाळे केले जातात. असे घोटाळे करणारे तपास यंत्रणेपेक्षा चालाक असल्यानं सहजासहजी त्यांचा तपास लागत नाही. शिवाय असे गुन्हेगार बऱ्याचदा परदेशात असतात आणि इथल्या कुणाचा तरी वापर करून ते पैसे मिळवतात. आपण मोबाईलचा वापर करतानाही आवश्यक तितकीच ॲप वापरावीत. प्रत्येक ॲपला सर्व परमिशन देऊ नयेत, कारण त्यामुळंही गैरव्यवहार होऊ शकतात. एकूणच आपल्याकडं भ्रष्टाचार, आर्थिक फसवणूक आणि गुन्ह्यांची कीड सर्व क्षेत्रात पसरल्यानं नोकरदार असो वा गृहिणी, छोटे व्यावसायिक असो वा उद्योगपती, सर्वांनीच जागरूक राहणं आवश्यक असल्याचं डॉक्टर जोशी यांनी सांगितलं. यावेळी श्यामसुंदर मर्दा, तात्या हिंगणगावे, अतुल शहा, सतीश पाटील, संजय होगाडे यांच्यासह रसिक उपस्थित होते.